दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.
jalgaon लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांच्या प्रचारार्थ बुधवारी कानळदा परिसरात मेळावा घेण्यात आला. व्यासपीठावर शिवसेना ठाकरे गटाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख संजय सावंत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर, माजी खासदार उन्मेष पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. मनोगत व्यक्त करताना उमेदवार करण पवार म्हणाले की विरोधकांच्या चुनावी जुमल्यांना बळी पडू नका. एका वरिष्ठ नेत्याने मतदानावेळी पंधरा लाख मिळतील असे आश्वासन दिले होते आणि निवडून आल्यावर नागरिकांनी प्रश्न विचारला तर तो एक चुनावी जुमला आहे असे उत्तर मिळाले, तर तुम्ही अशांना निवडून देणार का, असा प्रश्न करण पवार यांनी केला. संदीपाल वानखेडे, जनसंवादन्युज, जळगाव.
जळगाव जिल्ह्याच्या राजकारणाच्या बाबतीत, जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या राजकारणाच्या बाबतीत आपण जर थोडं बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणावर वल्गना, जुमलेबाजी तिथे सुरू आहे. मान्यवरांनी सांगितलं, सावंत साहेबांनी मतदारसंघाचं गणित सांगत असताना सांगितलं आपल्या साऱ्यांना, याच्या आधी देखील एक एक छोट्या छोट्या बैठका अशाच प्रकारच्या सावंत साहेबांनी उमेदवार नसताना घेतल्या. त्याची गर्दी आम्ही बघत होतो की उमेदवार डिक्लेअर नाही तरी एवढी गर्दी त्या छोट्या छोट्या बैठकींना आहे. कुठेतरी बदलाचे वारे, बदल होण्याचे वारे, बदल्याच्या राजकारणात आता जिल्ह्यात बदल पाहिजे याचे वारे कुठेतरी दिसू लागलेले. कोणाला किती लीड मिळेल, कोण निवडून येईल नाही येईल हे सर्व जनतेच्या हातात आहे, ते त्यांना ठरवू द्या, तुम्ही कोणी नाही ते ठरवणार. समोरून वल्गना होत आहेत, पाच लाखाचा लीड मिळेल, तर पाच लाखाचा लीड कसा मिळेल काय तिथं काही ते हसण्यासारखंच त्या ठिकाणी आहे. बाबांनो, आज परिस्थिती अशी आहे, पाच लाख मतांपर्यंत पोहोचले तुम्ही तर खूप आहे. पाच लाखांचा लीड कसा मिळेल हे त्या ठिकाणी आपल्याला जर राजकीय गणित काढलं तर ते कसं तुमच्यापुढे मांडलं तर तुम्ही हसाल लोक. पण ही जुमलेबाजी असते. आमचे वरचे एक नेते सांगायचे, पंधरा लाखावर खूप प्रश्न नंतर विचारले गेले की पंधरा लाखाचं तुम्ही काय कमिटमेंट केलं होतं लोकांना आणि पंधरा लाख का दिले नाही? तेव्हा ते वो चुनावी जुमला रहता है. तसे जे उद्या नंतर सांगून मोकळे होतील ते चुनावी जुमले असतात मग. पण या जुमल्यांना सर्वसामान्य माणूस बळी पडतो, त्याला आपल्याला आता बळी पडू द्यायचा नाही. गणित आपल्या साऱ्यांना सांगितलं या ठिकाणी, शिवसेनेच्या मतांवर आजवर मदा मताधिक्य हे भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघात मिळत होतं. तीच शिवसेना बाजूला निघाल्यानंतर त्यांचं मताधिक्य कमी झालेलं आहे. चार लाखचा लीड जो होता, चार लाखचा लीड कमी करायला चार लाख मतं नाही लागत, दोनच लाख मतं लागतात. दोन लाख मतं कमी झाले की ते बरोबरीच्या सामन्यात त्या ठिकाणी तो सामना रंगतो. बऱ्याच लोकांना माहीत नसतं, उचलली जीभ लावली टाळवलं, हा मला चार लाखचे लीड एक लाख कमी होऊन जातील, काय फरक पडेल? आणि तसं नाही राहत ना, एक लाख कमी झाले म्हणजे दोन कमी होतात.